दादा, काय आंदोलन होतं आणि काय तुम्हाला शब्द दिला जाईल?
आज दहा तारखेला आमचे शेतकरी बांधव आहेत रवींद्र संतोष पाटील, पिंपरखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, यांनी आमच्याकडे क्रांतिकारी शेतकरी संघटना राष्ट्र राज्याचे नेते, शेतकरी नेते जे शेतकऱ्यांसाठी अहोरात्र काम करतात, रविकांत भाऊ तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तर महाराष्ट्रात काम करीत आहोत. Ishwar Patil, शिवराम काका आणि शेतकरी बांधव. या शेतकऱ्याचे एका वर्षापासून खांब्यावरील तार चोरीला गेले होते, तरी महावितरण कंपनीची दखल घेतली होती. मग आमच्याकडे तक्रार आल्यामुळे आम्ही त्यांना रितसर त्यांना म्हटलं, आता आम्ही संघटनेच्या नावाने आंदोलन नाही करायचं, आता शेतकऱ्यांना जे सक्षम करायला पाहिजे आपण, की ते त्यांच्यासाठी लढायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपण प्रत्येक घराघरात लावतोय, त्याच प्रकारे त्या विचारांचे लोक तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेरित करून तिथं उपोषणासाठी महावितरण कंपनी, पोलीस स्टेशन नरडाणा, शिंदखेडा तहसील कार्यालयाला रीतसर परवानगी अर्ज मागितला. दहा तारखेला झालं. आज आमच्या उपोषणाला बसलो, दहा वाजल्यापासून बसलो होतो. तर महावितरण कंपनीचे जाधव साहेब, सुशांत अकलसुडे साहेब, शाखा अभियंता यांनी पुढच्या दहा दहा तारखेला या शेतकऱ्याला आश्वासन दिलं आम्हाला की पुढच्या दहा तारखेपर्यंत आम्ही तुमचे तार उडवून देणार आहोत. आमचे शेतकरी बांधव समाधानी झाले की आमचं आंदोलनाला दहा तारखेपर्यंत यश येणार आहे. एवढे एवढं तर झालं काम, पण जे तार चोरीला जातात शेतकऱ्यांचे दैनंदिन जर पंधरा दिवसात त्याच्यात, तर पोलीस प्रशासनाने चोरीला गेलेले तार चोर सापडायला पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचे गुरं चोरीला जात आहे, ढोरं चोरीला जात आहे. यासाठी शेतकऱ्यांसाठी पोलीस प्रशासनाने चोर पकडून द्यायला पाहिजे आणि चांगले अधिकारी द्या की जे चोऱ्या होणार आहेत आमच्या परिसर धुळे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे, एवढी विनंती करतो. वंदे मातरम.